हडपसर सय्यदनगर येथे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रशांत जगताप यांना प्रचारादरम्यान आज स्टार महाराष्ट्र न्यूजने शरद पवार हे शेवटची निवडणूक लढवणार का असा प्रश्न विचारला असता त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया पाहूयात.
आज आपण आहोत हडपसर विधानसभा मतदारसंघातील सय्यदनगर येथे. आज आपल्याबरोबर आहेत महाविकास आघाडीचे आघाडीचे उमेदवार प्रशांतदादा जगताप. आज दादांना काही ठराविक प्रश्न विचारायसाठी मी आलेले आहे. खरं दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, माझा प्रश्न आज असा आहे की दररोज तुम्ही प्रचार करता आहात, प्रचारामध्ये युवा वर्ग पण मोठ्या प्रमाणात दिसत आहेत, महिलांचा पण सहभाग मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. दादा, माझा आज पर्टिक्युलर तुम्हाला असं विचारणं आहे की शरदचंद्रजी पवार यांचीही सगळेजण म्हणतात की शेवटची विधानसभा निवडणूक आहे, तर या भावनिकेचा ज्येष्ठ नागरिकांकडे तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय?
नाही, मुळात पवारसाहेबांची शेवटची निवडणूक नाही. पवारसाहेब खूप मोठ्या क्षमतेचा आणि प्रचंड will power असणारा नेता आहे, ज्यांनी कॅन्सरसारख्या आजारावर मात करून या ठिकाणी मागची वीस वर्ष सगळ्यांची तोंड बंद केलेली आहेत. आणि मला असं वाटतं की त्यांना वयामध्ये मोजू नका, त्यांच्या आजारपणामध्ये मोजू नका. पवारसाहेब शतायुष्य तर नक्कीच होतील, पण पवारसाहेबांना अजून खूप निवडणुका पाहायच्या आहेत. अजून तीन चार निवडणुका साहेब शंभर टक्के तेवढ्याच ताकदीने लढतील आणि या ठिकाणी महाराष्ट्राचं कल्याण करण्यासाठी आपलं आयुष्य निश्चित देतील असं मला वाटतं. त्याच्यामुळं ज्येष्ठ नागरिकांनी हे समजून घेण्याची गरज आहे, युवांनी, महिलांनी सुद्धा समजून घेण्याची गरज आहे. पवारसाहेब ज्या वयामध्ये आहेत त्या वयामध्ये पवारसाहेबांना काय हवं आहे? काहीच नको आहे. राज्याचं मुख्यमंत्रीपद नको आहे, पंतप्रधानपद नको आहे देशाचं. असं असताना फक्त महाराष्ट्रात देशामध्ये जे चुकीचं घाणेरडं राजकारण चालू आहे, चुकीची रा नका राजकीय संस्कृती येऊ घातली, त्याच्यातून या ठिकाणी या महाराष्ट्राला स्वच्छ राजकारणाकडे नेण्याचा पवारसाहेबांचा प्रयत्न आहे. ज्या पवारसाहेबांनी मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचं नाव दिलं, ज्या पवारसाहेबांनी पुणे विद्यापीठाला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं नाव दिलं, ज्या पवारसाहेबांनी सुरुवातीला ते म्हणजे नव्वदीच्या दशकात तेहतीस टक्के आरक्षणाद्वारे महिलांना राजकारणात नगरसेवक, नगरसेविक सॉरी नगरसेविका, महापौर किंवा जिल्हा परिषद सदस्यांनी अध्यक्ष केलं, सरपंच केलं, त्याच पवारसाहेबांनी मागच्या दहा वर्षापूर्वी पन्नास टक्के आरक्षण देऊन महिलांना समसमान वाटा दिला. ज्या म पवारसाहेबांनी या महिलांना पोलीस खात्यामध्ये, संरक्षण दलामध्ये रोज म्हणजे नोकरीची संधी उपलब्ध करून दिली. राशन कार्डवर पहिलं नाव महिलेचं, नाही का पत्नीचं नाव नाही का एकूणच प्रॉपर्टी कार्डवर आणण्याचं काम केलं. मला असं वाटतं त्या महिला भगिनींनी पवारसाहेबांच्या या वयातल्या संघर्षाकडे बघून आमच्या नाही का काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेच्या सगळ्या म्हणजे शिवसेना अर्थात उद्धव साहेबांची आणि राष्ट्रवादी पवार साहेबांची या नाही का उमेदवार या तिन्ही पक्षाच्या उमेदवारांच्यावर जास्तीत जास्त विश्वास ठेवून आम्हाला मतदान करावं. कारण की पवारसाहेबच या ठिकाणी पुढं राज्यामध्ये येऊन म्हणजे राज्याच्या सत्तेमध्ये पुनरागमन करत ह्या सगळ्यांचे प्रश्न सोडवते. त्यामुळं ज्येष्ठ असेल, महिला असेल किंवा तरुण वर्ग असेल यांनी या सगळीकडं खूप चांगल्या तरी जागरूकतेने बघण्याची गरज आहे असं मला वाटतं.
दादा, आता तुम्ही सांगितलं की सगळं युवा वर्ग किंवा महिलांसाठी पर्टिक्युलरली हे केलं, तर आता महायुतीने दीडशे अ, दीडशे पंधराशे रुपये देऊन, दीड हजार रुपये देऊन जे म- लाडकी बहीण योजना केली.
हे बघा, ह्या राज्यातली लहान मुलगी, दोन तीन वर्षाची लहान मुलीपासून ऐंशी नव्वद वर्षाच्या ज्येष्ठ आजींपर्यंत सगळ्यांचं जीवन असुरक्षित झालेलं आहे. या ठिकाणी महिलांवर, मुलींवर होणारे अत्याचार, बलात्कार याच्यासमोर हे दीड हजार रुपये क्षुल्लक आहेत. दीड हजार रुपये सरकार देतं का उपकार करत नाही, आम्ही तर तीन हजार रुपये देणार आहोत. पण हे सरकारी योजनेतलेच पैसे आहेत. पण त्याहीपेक्षा महिलांना सुरक्षा हवी आहे, महिलांना संरक्षण हवं आहे. आणि मला असं वाटतं की महिला असेल किंवा आमच्या नका म्हणजे तरुण मुली असेल, ह्या पैशापेक्षा याच जगा राज्यामध्ये पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली, नाना पटोलेच्या नेतृत्वाखाली महिला आणि मुली सुरक्षित राहू शकतात. हा सगळ्या गोष्टीचा अभ्यास करूनच या ठिकाणी आमच्यावर सा नका विश्वास ठेवून आम्हाला मतदान करतील. कारण की पैशानी महिलांची मतं विकत घेऊ शकत नाही. महाराष्ट्राच्या महिला किंवा महाराष्ट्र पैशासोबत म्हणजे विकला जाऊ शकत नाही, हे निर्विवाद सत्य आहे.
सर, आज आप समर्थन देने प्रशांत सर को आए हैं, उनके बारे में आप क्या कहेंगे और कैसे समर्थन दे रहे हैं?
आ, इससे पहले भी मैं यहाँ आ चुका हूँ लोकसभा इलेक्शन के लिए, कैंपेन के लिए मेरे कोलीग अमोल कोहली के लिए आए थे. उससे पहले से ही मैं जगताप को जानता हूँ, प्रशांत को, और इतनी दूर वहाँ से दो हज़ार पाँच सौ किलोमीटर के आसपास क्रॉस करके इनके लिए आए, मतलब इसकी इम्पोर्टेंस क्या है पार्टी में और लोगों के लिए कितना इम्पोर्टेंस है, ये आपको मालूम हो गया होगा. तो इतनी दूर अगर मैं यहाँ आ सकता हूँ, मैं वही उम्मीद में हूँ कि यहाँ के लोग भी उनके लिए इतने प्यार मोहब्बत वो करेंगे और इनमें जो हौसला है, जो कॉन्फिडेंस है, जो लोगों को कुछ करने के लिए वो लोग देखे हुए हैं. तो I am fully sure, confident कि हडपसर का जो लोग हैं तो उनको समर्थन देंगे और उनको बड़ी बहुमत से जिताएंगे.
धन्यवाद.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.